नमस्कार मित्रांनो, मराठी इंडस्ट्रीमध्ये आजवर अनेक उत्तम अभिनेत्री होऊन गेल्या आहेत. फक्त मालिका आणि सिनेमाच नाही तर नाट्य क्षेत्रातही स्वतःची वेगळी ओळख निर्माण करणारी अभिनेत्री म्हणजे लीना भागवत. त्यांची एक जुनी मुलाखत सध्या पुन्हा चर्चेत आली आहे. या मुलाखतीत त्यांनी त्यांच्या आयुष्यातील वाईट आठवण शेअर केली आहे. लीना भागवत म्हणाल्या, माझी आई काही दिवसांपूर्वी वारली. मे महिन्यात ती वारली. माझ्यासाठी तो खूप मला नको असलेला काळ होता. माझी आई आजारी होती आणि मी तेव्हा नाटकाच्या दौऱ्यावर होते. मी तिच्याशी बोलले होते आणि 3:30ला आमचा प्रयोग होता. आम्ही गोव्यात होतो आणि पणजीला प्रयोग होता. थिएटर पूर्ण भरलेलं होतं आणि माझ्या बहिणीचा मंगेशच्या फोनवर फोन आला. माझं असं झालं की ताईला जर माहितीये मी प्रयोगात आहे आणि एक तास पण उरला नाहीये तर प्रयोग सुरू व्हायला, तर ती मला फोन करते, कारण आई आणि ताईला माहीत आहे की मला त्यावेळी त्रास नाही घ्यायचा. नेमका मंगेशच्या फोनवर फोन आला होता आणि तो मी उचलला. फोन उचलून मी म्हणाले, हा ताई. त्यावर ताईने उत्तर दिलं, तू उचललास का बाळा? मला काहीतरी विचित्र वाटलं. मी विचारलं, काय झालंय? त्यावर ताईने विचारलं की झाला का प्रयोग? मला समजलं नाही ती असं का बोलते ते. मी नाही म्हणाले. त्यावर ती म्हणाली, छान कर प्रयोग, पण आपली आई गेली. मला ते झेपलंच नाही. त्यावेळी मला खूप रडू आलं. त्यावेळी मी रडले, मोकळी झाले आणि मेकअपला बसले. एंट्री घेण्याआधी मंगेशने मला सांगितलं की तुझ्या मनात काय सुरू आहे ते प्रेक्षकांना कळू देऊ नकोस काही काळासाठी. मग मी नीलिमा जोशी झाले. त्या नाटकात माहेरच्या आठवणींविषयी बरेच संवाद आहेत. ते म्हणताना माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं, पण मंगेशने डोळ्यांनीच पाणी येऊ देऊ नको असं खुणावलं. मी नाही पाणी येऊ दिलं असं त्या म्हणाल्या. लीना भागवत यांच्या या वक्तव्यामुळे त्यांच्या चाहत्यांच्या डोळ्यांमध्ये देखील अक्षरशः पाणी आलं.